नमस्कार, ड्राईव्ह विथ भाऊमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थोडीशी घाई, कदाचित समोरनं जी लाईट पडली ना त्याचा पण प्रभाव असेल आणि त्यामुळे अपघात झाला असेल. पण थोडीशी गाडीचा जर कमी स्पीड असता, कारण वळ वळणदार रस्ता येतो, तर हा अपघात घडला नसता. पहिला हा व्हिडिओ बघा. थोडीशी घाई आणि एकदम राईटला चाललाय तो, राईटला चाललाय आणि वळणदार रस्ता आहे ना, तरी पण त्याची गाडीचा फीड जो स्पीड आहे तो थोडा जास्तच आहे. दुसरी गोष्ट, समोर येणाऱ्या गाडीनं ना पिवळी फोगलाईट असते ना ती चालू केली, त्याच्यामुळं का ते एक शक्यता आहे त्या लाईटीचा उजेड सुद्धा त्याच्या डोळ्यावर पडला असेल ड्रायव्हरच्या, आणि ह्यांनी पूर्ण गाडी राईटला ठेवली किंवा त्या रस्त्यावर तो नवीन असेल, एक शक्यता वर्तवतो आणि त्याच्यामुळे तो अपघात झाला असेल. गाडीचा वेग जर थोडासा कमी असता, म्हणजे कसं आहे, गाडी सावरायला येते, गाडीचा वेग जास्त असता जास्त होता आणि तिथे टर्न आहे आणि त्याच्यामुळे हा अपघात झाला असेल. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंट कमेंटमध्ये सांगा.